आज पळसगाव नगरीमध्ये आमच्या इथे भगवान नरसिंह भगवान मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. त्यानिमित्त 23 तारखेला प्राणप्रतिष्ठा झालेली आहे, मूर्तीची स्थापना झालेली आहे आणि आज रोजी कलशारोहणाचा कार्यक्रम झालेला आहे. त्यानिमित्त आम्ही हरिभक्त प्रकाश महाराज साखरे, शेतकरी पुत्र, यांचा कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी आमच्या जवळपासच्या नगरीतून सर्व भाविक आलेले आहेत या कार्यक्रमासाठी आणि याच्या निमित्त महाप्रसादाचं बी आम्ही आयोजन केलेलं आहे. सर्व गावकरी मंडळींनी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे.
आज आपल्या इथे पळसगाव नगरी येथे श्री नृसिंह देवस्थान, डाकोरी मंडळीचं कुलदैवत, या ठिकाणी आपण नृसिंह देवस्थानाचं बांधकाम केलेलं आहे. आणि बऱ्याच दिवसापासून जे आपली जी पेंडिंग इच्छा होती गावकऱ्यांची की बा आपल्या इथे कुलदैवताचं पण सुद्धा एक बांधकाम व्हावं, तर त्या निमित्ताने संपूर्ण गावकरी मंडळीने देणगी देऊन नृसिंह देवस्थानाचं बांधकाम या ठिकाणी झालेलं आहे. तर त्या निमित्ताने 23 तारखेला प्राणप्रतिष्ठा स्थापना करण्यात आली मूर्तीची आणि आज रोजी कलशारोहणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. कलशारोहणाच्या कार्यक्रमाला शेतकरी पुत्र साखरे महाराज यांचं कीर्तनाचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे आणि कीर्तन संपल्याच्या नंतर गावकरी मंडळीच्या वतीने महाप्रसादाचं पण आयोजन केलेलं आहे या ठिकाणी.
आज आपल्या पळसगावमध्ये गावातील अंतर 500 मीटर, गावाच्या अंतर 500 मीटर शेतामध्ये तुळशीराम डाकोरे यांच्या देवस्थान, पूर्वी देवस्थान हे कुलदैवत, डाकोरे मंडळीचं कुलदैवत किंवा गावा मंडळीचं कुलदैवत नरसिंह मंदिराची स्थापना झालेली आहे, कलश स्थापना झालेली आहे. पण भव्य मंदिर असं शोभा दिसतं, एक नंबरचं मंदिर झालेलं आहे. तरी पण भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आमच्या या गावकरी मंडळीतर्फे. आज बरेच लोक भोजनाचा स्वाद घेतात आणि दर्शनासाठी गर्दी खूप झालेली आहे. बघू शकता तुम्ही इकडे सगळीकडे. आणि दरवर्षीप्रमाणे भोजनाचा आम्ही कार्यक्रम ठेवण्याची हे करील, म्हणजे कोशिश करील दरवर्षी.